सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत निवती पोलीस ठाण्याच्या वतीनं निवती रॉक येथे अनोख्या आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला समुद्रातून देशप्रेमाची साक्ष देणाऱ्या मच्छीमार बोटींनी विशेष रंगत आणली. निवती मेढा गावातील तब्बल साठ ते पासष्ट मच्छीमार बोटी एकत्र येत समुद्रातून ध्वजाला वंदन करण्यात आले आणि या ध्वजारोहणाचा मान निवती मेढा गावचे मच्छीमार श्रीधर मेतर यांना देण्यात आला. या कार्यक्रमावेळी निवती पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी भीमसेन गायकवाड यांनी ध्वजाला मानवंदना देत सलामी दिली. या प्रसंगी कोस्ट गार्ड, फिशरीज विभाग, मॅरिटाईन विभाग तसेच निवती मेढा गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फिशरीज विभागाकडून अक्षय वाघ, मॅरिटाईन विभागाकडून भाऊ नार्वेकर, कोस्ट विकाई गार्डकडून गुप्ता आणि चव्हाण यांनी उपस्थिती लावली. समुद्र, मच्छीमार आणि सुरक्षा यंत्रणा यांचा संगम असलेला हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा निवती परिसरात देशभक्तीची भावना अधिकच दृढ करणारा ठरला.
आजचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन निवती पोलीस ठाणे यांनी निवती रॉक येथे साजरे केला. आजच्या प्रजासत्ताक दिनी निवती मेढा गावातील सर्व मच्छीमार यांनी आपापल्या बोटी घेऊन तिथे हजेरी लावले व एक आगळा अ, वेगळी त्यांनी उपस्थिती दर्शवली. आजच्या प्रजासत्ताक दिनी फिशरीज, मेरीटाईन बोर्ड, कस्टम व निवती पोलीस ठाणे, पर्यटक तसेच सर्व भागातील लोकांनी तिथे सहकार्य केलं. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.